गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
विजयाचा गुलाल तुम्हाला लागलाय. आजचा इतिहासातला 60,000चे लीड तुम्हाला मिळालं.
हो, 60,000चा लीड, ऐतिहासिक लीड या ठिकाणी मला या इचलकरंजी विधानसभेच्या लोकांनी त्या ठिकाणी दिलंय. हे लीड आणि हे जे कौल जो दिलाय तो इचलकरंजीच्या जनतेच्या विकासाचा त्या ठिकाणी जबाबदारी मला त्या ठिकाणी दिली असं मी समजतो. भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, मग मोदी साहेब असू देत, JP Nadda साहेब, अमित शाह साहेब, फडणवीस साहेब, त्या ठिकाणी बावनकुळे साहेब, चंद्रकांत दादा आणि आमचे इचलकरंजीचे दोन वरिष्ठ नेते माननीय सुरेश हाळवणकर साहेब, त्या ठिकाणी असणारे आमचे प्रकाश आवाडे साहेब यांनी जो विश्वास माझ्यावरती दिला. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने, आमच्या ज्वालेताई, त्यांचंही नाव विशेष घ्यायलाच त्या ठिकाणी पाहिजे. आमचे सर्व जे इचलकरंजीचे पक्षातले अध्यक्ष, मग आमचे अमृतमामा भोसले, दत्तवाडे साहेब, रवी माने, भाऊसाहेब आवळे आणि सर्व पदाधिकारी, महिला आमच्या अध्यक्ष आहेत, सगळ्यांचंच ताई आमचं सगळ्यांचं, आमचे सगळे जयेश बुगड आहेत, आमचे बंडा मुळीक, सगळीच तरुण फळीसुद्धा, वडीलधारी मान्यवर, सगळ्यांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि विजयाचा श्रेय त्यांना त्या ठिकाणी जातं.
इतिहासात पहिल्यांदा झाले की दोन माजी आमदार तुमच्या ठामपणे पाठीशी होती, काय सांगा?
दोन डबल इंजिन माझ्या विकासामध्ये त्या ठिकाणी होते. एका नेत्याचा अनुभव 25 वर्षाचा आहे, एका नेत्याचा अनुभव 10 वर्षाचा आहे. हा 35 वर्षाचा अनुभव इचलकरंजीच्या नेतृत्वाचा या ठिकाणी मला मिळाला. हा अनुभव माझ्यासारखा तरुण कार्यकर्ता पळायला घट्ट आहे आणि तो अनुभवाला त्यांनी मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करून सर्वांगीण विकास हाळवणकर साहेब आणि आवाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी त्या ठिकाणी
जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला एकही जागा मिळाली, त्याबद्दल काय सांगाल? संपूर्ण माहिती.
महायुतीला एकही मिळणारच नव्हती, त्यात महाविकास आघाडीला मिळणारच नव्हती. महायुतीची पूर्ण 10च्या 10 आणि महाराष्ट्रामध्ये महायुती की क्लिअर स्वीप त्या ठिकाणी मिळाली. मला खरोखर आनंद आहे की अतिशय उत्कृष्ट लोकांनी, कोल्हापूरच्या जनतेने महायुतीच्या तमाम आमदारांच्या वरती त्यांनी विश्वास ठेवला. महाराष्ट्रातला विकास हा महायुतीच करू शकतं हे त्यांना लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी हा या मतदारचा आणि या ठिकाणी आमदारांना कौल दिला.
लोकसभेचा युवा खासदार, इचलकरंजीचा नवीन युवा आमदार.
हो, दोन नवीन दोन डबल इंजिन सरकार आणि आता दोन पळणारे, एक खासदार आणि एक आमदार तरुण, आणि एक दिल्लीतला निधी आणायचा, एक मुंबईतला निधी आणायचा आहे. हे आता आमची जबाबदारी आहे. इचलकरंजीच्या जनतेला सर्वांगीण विकास द्यायची जबाबदारी आमची दोघांची होती.
तुमच्या 5 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न?
100% पाण्याचा प्रश्न आम्हाला जो प्रलंबित आहे तो प्रश्न आम्ही सोडवणार आणि इचलकरंजीची जी पाण्याची जो प्रलंबित राहिलेला प्रश्न आहे तो आम्ही मार्गी लावू.